हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण भाऊ बहिणीनं? तर तुमच्या पूनम ताईचं चाललेलं आहे साड्यांना फॉल करायचं. हो का, साड्यांना फॉल तिथं मिशनी आहे तर बऱ्याच साड्या मी आज आठ नऊ साड्या फॉल केल्यात भावा बहिणीनं. आता एकच राहिली एवढी, अजून एक नाही, एक नाही अजून बऱ्याच राहिल्या ते, पण आता ही फो म्हणजे फॉल जोडून घेतलेला ही राहिली अजून, त्याला हात शिलाई करायची म्हणजे अशी. तर घे हो का साड्याला आता ह्याला बसवला, ह्या साडीला बसवला फॉल आता. हे काय आता ही घड्या करू घडी करून ठेवती, घडी करून ठेवती ना. आता दुसरी साडी अजून फॉल करायची. हो का बऱ्याच साड्या फॉल करून झाल्या, अजून हात शिलाया हुक लय काम आहे तुमच्या पूनम ताईला. मान तर अशा मुंग्या निघायला लागल्यात पाठीत मान. हो का तर चला म्हणलं झालं आता, राहिलंय काय काम अजून. अजून शिवायचं झंपर शिवायचं आहे बरंच, म्हणजे बरंच आहे बरं का शिलाई मशीनचं काम, पण उरकाता उरकाना भावा बहिणीनं उरकाना झालंय मला. ती साड्या आणि तीन फॉलन हुकन लय डोक्याला ताण. पुरी करते ते स्वयंपाक बहिणी बहिणी.
भाजी कसली होती?
हे काय ह्याला मारला फॉल आता, घडी केली साडीची, तरी झालं काम आता. आता ह्या साडीचा फॉल राहिलाय, तर ह्या साडीला फॉल बसवायचा आहे. काय ह्याला कुणी बोलावलं होतं? म्या म्या बो म्या बोलावलंय का तुम्हाला?
तो नसलं बोललं तरी मी याला नाही बोललं तरी काय.
आणि मग कशाला आलात माझ्यापाशी बसायला तुम्ही?
जाऊ का मग?
गुढी गुलाबीच, गुढी गुलाबी.
काय आता भाऊ बहिणीनं ह्याला करते फॉल.
जेवायला या सगळ्यांनी. काय भूक लागली होती बरं का मला. पाऊस झिम झिम
शिवण्या खडू दे ग दोन मिनिटं तिथला बाई.
झिम झिम पाऊस चाललाय. काय का
उद्या सुट्टी आहे आम्हाला जत्राची.
काय देऊ?
घे की मग बापा कोण पैसे जत्राला. जत्राला तीन लेकी आहे त्या तीन.
फक्त दहा रुपये द्यायचे काय? फक्त एक ह्यांना काहीतरी खायला घ्यायचं दहा रुपयाचं की झालं.
आता तू तर काय जत्रात गेली की त्याची जंप जप्पाकडे पळती. हा
नको.
लय मान दुखायला लागली बरं भाऊ बहिणीनो, लय वाकून कामाचा काय उपयोग नाही. हे टीव्ही चालू कर नको पोरे, नाही तर खाशील दणक तिथं आले मी.
का ग?
का ग म्हणल्यावर काय बोलू तुला,
का ग?
करू नको.
तुला करमत नसेल मम्मी.
हा तिला करमत नाही. गप तू बी लय कवटाली करमाना तिला.
शिवने अभ्यास झाला का?
आ?
अभ्यास
रात्रीच केला, रात्रीच केला.
हम्म.
चला भाऊ बहिणीनो जेवायचंय आता मला पण. एवढ्या साडीला फॉल बसावती, जेवण करती आणि कपडे शिवती. आता आज रात्रभर जागरणच करणार आहे कपडे शिवायला.
भाजी एवढीच होती का? त्यात काय होतं?
त्यात किती पीठ होतं ते काढलं.
आज रात्रभर जागरण कपडे शिवायसाठी. हा तवा उद्या, तवा कुठं उद्या बरंच काम असं आवरल माझं. आता उद्या आमची इथली जत्रा आहे बरं का, पण आता जत्रा तर कवा मी हिंडत नाही, तुम्हाला तर माहिती आहे, सांगायची गरज नाही मला. ना जत्रा खेत्राला हिंडत ना कुठं हिंडत. माझ्यामुळं पुरी बी नाही त्या हिंडत बघा भाऊ बहिणींनो. हाकी बाबाची जत्रा तुम्हाला दाखवली असेल की दरवर्षी असती महिनाभर. दाखवली का कवा मी तुम्हाला? दाखवली की गेल्या वर्षी जत्रा. पुरीत जाते त्या, येते त्या हिंडून जाऊन, मी नाही जात जत्रात. घर कोक्यावानी आहे बघा माझ जिंदगी, घर कुकी नुसतं मुंडक खाली घालून करत राहायचं.
चला भाऊ बहिणींनो, करते आता फॉल, मग करते जेवण, मग बसते मिशनीवर, कारण की मिशनीवर तर बसावंच लागणार आहे मला, नाही बसून जमणार नाही. संध्याकाळी रातपाळी करावंच लागल मला मिशनीवर. पण पाटानं दुखतंय, बसू का नको बसू का नको ही कोडं पडलंय. मुंग्या निघायला लागल्यात पाटीत मुंग्या, त्याच्यामुळं त्रास होतो ना शिलाई मशीन. हे काय मुंग्या निघते ते बसलं इथे बसली फॉल करती पण मुंग्या निघते ते पाटीत नुसत्या.
हं? कारले बघ आपण.
चला भाऊ बहिणींनो, नका करते फॉल. बाय बाय सगळ्यांना, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी.